Hello friends, welcome to our channel. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक म्हाडाची जी लॉटरी LIVE आहे त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर ह्या नोव्हेंबर महिन्यामध्ये नाशिक मंडळाचे मित्रांनो एल आय जी व ई डब्ल्यू साठी एकशे पंचावन्न घरे व एम आय जी साठी तब्बल एकशे आठ घराची भव्य लॉटरी LIVE आहे मित्रांनो, व टोटल हे होतात दोनशे त्रेसष्ट घरे. तर त्याबद्दलच आज माहिती बघणार आहोत. जर तुम्ही इच्छुक असाल की नाशिक मंडळामध्ये अप्लाय करण्यासाठी तर तुम्ही येथे नक्की अप्लाय करू शकता. तर नाशिक मंडळाची सध्या तरी लॉटरी LIVE आहे की ज्याचा ज्याचा की शेवटची तारीख आहे तेवीस डिसेंबर मित्रांनो, व ही LIVE लॉटरी झाली आहे चोवीस नोव्हेंबर रोजी. तुम्ही सध्याही येथे अप्लाय करू शकता. तर जसं की नाशिक मंडळाची हे तीन ही सप्टेंबर महिन्याची लॉटरी होती, ही पण सप्टेंबरची होती आणि आता नोव्हेंबर डिसेंबरची ही लॉटरी LIVE आहे. तर ही November one Nashik MHADA housing society. तर इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत ते बघूया. जसं की ॲप्लिकेशन स्टार्ट कधी झालं मित्रांनो, तर ते झालं आहे चोवीस नोव्हेंबर रोजी. ॲप्लिकेशन एंड कधी होणार आहे, तर ते आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. व याचा ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश हे तीस डिसेंबर आणि फायनल ॲप्लिकेशन पब्लिश म्हणजे त्या लॉटरीमध्ये तुम्ही सहभागी आहात का नाही या जर तुमचे येथे नाव नसेल तर तुम्ही बाद असाल. तर म्हणजे जर तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित नसेल तर MHADA हे बाद करू शकते. तर फायनल ॲप्लिकेशन पब्लिश कधी आहे, तर ते आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. आणि लॉटरी ड्रॉ अजून ही डेट डिस्कस नाही झाली. जसं की जेवढे ॲप्लिकेशन येतील, जर जास्त ॲप्लिकेशन आले तर ही डेट थोडी वाढू शकते फायनल ॲप्लिकेशन पब्लिश, आणि त्या अर्थी ही लॉटरी ड्रॉ पण वाढू शकते. त्यामुळे माझ्या मते तरी यांनी ही डेट पब्लिश केली नसेल. आणि रिफंड म्हणजे माझ्या मते लॉटरी ड्रॉ होऊ शकतो पंधरा जानेवारीच्या आसपास आणि नंतर रिफंड स्टार्ट हा एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून होईल. तरी आपण ह्या हे जे घरं आहे त्याबद्दल अजून माहिती बघूया की कोणते घरं आहे की तुम्ही येथे अप्लाय करायला इच्छुक असाल हे तुम्हीच ठरवा. तर टोटल जसं की आपण डिस्कस केलं की हे आहे एल आय जी साठी, एल आय जी साठी टोटल तब्बल आहे एकशे पंचावन्न घरं मित्रांनो. जसं की दोनशे आठ हा स्कीम कोड आहे, तेथे सहा घरं आहे. दोनशे नऊ साठी चोवीस, दोनशे बारा स्कीम कोड आणि त्यासाठी सनदिका टोटल आहे अठ्ठेचाळीस, दोनशे अठरा स्कीम कोड त्यासाठी तब्बल एक्कावन्न घरं आहेत व दोनशे एकोणीस साठी सव्वीस आणि एम आय जी साठी तसंच हे टोटल एकशे आठ आहेत. आणि याचे कसं आहे तर तीनशे एम आय जी साठी तीनशे सहा याच्यासाठी वीस घरे आहेत, तीनशे सात याच्यासाठी वीस घरे, तीनशे आठ स्कीम कोडसाठी चौदा घरे. तर एम आय जी म्हणजेच अर्थात तुमचे जर उत्पन्न नऊ लाखाच्या वर असेल तर ते एम आय जी मध्ये जातं आणि कमी असेल तर ई डब्ल्यू एस आणि एल आय जी वाले नऊ लाखाच्या पेक्षा कमी असेल तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. तर ही घरं कोणती आहे मित्रांनो, तर आपण स्कीम मध्ये जाणार आहोत. स्कीम मध्ये गेल्यानंतर तुम्हाला जसं की दोनशे तेरा आपण इथे बघितलं, दोनशे तेरा यस, दोनशे आठ, दोनशे नऊ, दोनशे तेरा, इकडे ऑनलाईन एकूण एकशे अडोतीस. तर ह्यामध्येही हे पण एकशे अडोतीस घरं तुम्ही यात ॲड करू शकता. कॅमेलिया आणि हे सर्व कुठं आहेत तर सनदिका कॅमेलिया कॉम्प्लेक्स, कॅमेलिया कॉम्प्लेक्स सतरा लाखापासून सुरुवात, सतरा लाख, मग हे चौदा लाख, पंधरा लाख, दोनशे पंधरा स्कीम कोड, दोनशे सोळा स्कीम कोड, एकशे छप्पन. तर ही जी डेट आपण आत्ता पाहिलीच आहे की तेवीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे आणि अर्जाकरिता तब्बल तुम्हाला सातशे आठ रुपये हे विना परतावा म्हणजे तुम्हाला परत भेटणार नाही. हे म्हाडाचे चार्जेस आणि जेवढे तुम्ही अप्लाय करसाल तेवढे. व अनामत रक्कम किती आहे, जस ज्याला की आपण ई डब्ल्यू डी म्हणतो, तर ते आहे अनामत रक्कम दहा हजार रुपये मित्रांनो. जसं की पुणे लॉटरीमध्ये वीस हजार होतं, तर नाशिक लॉटरीमध्ये दहा हजार रुपये अनामत रक्कम आहे. तर आणि तुमच्याकडे उत्पन्नाचा पुरावा कधीचा पाहिजे तर एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस. याला कसलंही सेपरेट तुम्हाला अर्ज करायचा नाही. तुम्ही जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे पुणे म्हाडासाठी तेच तुम्ही इकडे अप्लाय करू शकता व अप्लाय बटनावर क्लिक करून तुम्हाला ज्या सनदिका किंवा फ्लॅट आवडले असतील तेथे जाऊन तुम्ही हे म्हणजे वेबसाईटवर जाऊन तेथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर हे तर सर्व तुम्ही पुणे म्हाडासाठी केलंच असेल तर जर तुम्हाला नाशिक म्हाडासाठी करायचं असेल तर तुम्ही सेम प्रोसेस करू शकता. तर ही एक घराची किंमत मित्रांनो. आणि आपण आता प्रत्यक्ष साईटवर जाऊया. तर कॅमेलिया कॉम्प्लेक्स एल I G, तर इथे चोवीस घरं आहे. तो तुम्हाला अप्लाय पण इथे अप्लायचं बटन आहे. लॉग इन केल्यानंतर बिल्डिंग अशी दिसते बाहेरून तरी तरी आपण जर योग आला की साईट व्हिजिटचा तर त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या साईटवर नक्की अपलोड करू. तरीही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन माहिती व नवीन अपडेट लवकरात लवकर भेटेल. तर इथे मित्रांनो तब्बल किती घर आहेत, टोटल टेनमेंट्स चोवीस आहे. रेरा दिलेला आहे, सतरा लाख किंमत आहे, रेरा दिलेला नाही, ई एम डी दहा हजार आहे. तर हे कोणत्या कॅटेगरीमध्ये, S C, S T, physical handicap, state government, A R आणि जनरल पब्लिक. तरी आपण ह्याचा सर्वांचाही टाईम मिळाल्यानंतर व्यवस्थित एक डिटेल व्हिडिओ काढूच. तरी ह्या व्हिडिओ फक्त तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी काढला होता की नाशिक म्हाडाची लाईव्ह लॉटरी लाईव्ह आहे व शेवटची तारीख तेवीस डिसेंबर आहे. तुम्ही येथे अप्लाय करू शकता मित्रांनो, चांगली संधी आहे नाशिकमध्ये तुम्हाला घर घेण्यासाठी. तरी हे सर्व चांगले असे गुलमोहर गार्डन, टँक्युलिया टावर हे सर्व डिटेल याचे व्हिडिओ आलेले आहे.
डिटेल्स आलेली आहे, तरीही तुम्ही अप्लाय करू शकता. येथे एक मला एक चेंज वाटला की यांनी रेराची साईट दिलेली नाही, रेराची डिटेल येथे दिलेली नाही. तरी बघूया की त्यांच्या सनदी का, कारण मी बुकलेट डाउनलोड करायला गेलो तर जर तुम्हाला बुकलेट डाउनलोड करायचं असेल लिहायचं तर तुम्ही डायरेक्ट इथे येऊन पुणे आणि इथे नाशिक मंडळ आहे तर नाशिकचं नोव्हेंबरचं बुकलेट डाउनलोड करू शकता. तरी सध्या तरी थोडाफार माझ्यामध्ये इश्यू येतोय, कारण मी सध्या आता डाउनलोड करायला ट्राय केलं पण ही साईट ओपन होत नाहीये. तरी बघूया, ही जर झाली तर याच्यामध्ये पूर्ण डिटेल दिली असेल, रेरा नंबर वगैरे, तर आपण त्याबद्दल नंतर डिस्कस करूया. तरीही पुणे नाशिक म्हाडाची एक चांगली सोडत, म्हाडाची सोडत आली आहे. जर तुम्ही नाशिक नाशिकमध्ये घर घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन हे जे घरं आहे, हे जे फ्लॅट आहे त्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. तरी सध्या तरी इथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.